मोदींची बदनामी की आंतरराष्ट्रीय कट? एपस्टीन फाईलच्या सावलीत भारताची कुंडली काय सांगते? आज मी एपस्टीन फाईलमधल्या त्या धक्कादायक घटना पुन्हा सांगून तुमचा वेळ घेणार नाही. त्या घटना आता जगाला माहीत आहे, पण आज माझा प्रश्न वेगळा आहे. या घटना नेमक्या आपल्याला काय सांगत आहेत? त्यातून महत्त्वाचं म्हणजे हे सगळं आपल्या ग्रंथांमध्ये हजारो वर्षापूर्वीच लिहून ठेवलं आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? अनेक जण विचारतात कुठे लिहिलंय असं. त्यांच्यासाठी माझं एकच सांगणं आहे, एकदा शांतपणे kaliyug काळ वाचून काढा. नमस्कार, मी Astroguru Dr Jyoti Joshi. आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी नेहमीचा एक प्रश्न आणि विनम्र आव्हान. आपण आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आप्तेष्ट मित्र, नातेवाईक यांना शेअर करा. मला आठवतं, जेव्हा मी पहिल्यांदा कलियुगाचं वर्णन वाचलं होतं तेव्हा मला ते खोटं वाटलं होतं, भयंकर वाटलं होतं. माणूस इतक्या खालच्या पातळीवर कसं काय जाऊ शकतो असं मला वाटलं होतं. पण आज सभोवतालची परिस्थिती पाहिली की पटतं. जिथे चोराची साक्ष खरी मानली जाते, जिथे चारित्र्यावरचे निव्वळ आरोप हेच पुरावे ठरतात आणि जिथं खोटं इतक्या वेळा रेटून सांगितलं जातं की शेवटी खोटं हेच खरं वाटू लागतं, कारण हे kaliyug आहे. bhagavad gita त श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, जेव्हा बुद्धी भ्रमात जाते तेव्हा माणसाला धर्म आणि अधर्म यातला फरक ओळखता येत नाही. आज आपण एका अशाच वळणावर आहोत. आज आपल्यासमोर AIचं विश्व आहे. लीक झालेले ईमेल्स आहेत, अर्धवट माहितीचे स्क्रीनशॉट्स आहेत. आपण फक्त तुकड्यांमधील माहिती वाचतो, पूर्ण निष्कर्ष काढून मोकळं होतो. आणि म्हणूनच गीता सांगते, लगेच कोणावरही प्रतिक्रिया देऊ नका, कारण संकट येण्याआधी आपण आपल्यातल्या योग्य लोकांवर अयोग्य आरोप करून स्वतःचं मोठं नुकसान करून घेत असतो. आपल्या शास्त्रात ग्रह म्हणजे केवळ आकाशातले गोळे नाहीत, तर ते मानवी मानसिकतेचे संकेत आहे. कलियुगात ग्रहांचं गोचर सध्या काय सांगतंय? ते भ्रम वाढवतंय, खोटेपणा पसरवतंय आणि माणुसकीला काळीमा फासतंय. आपल्या चॅनलवर मी 2024 पासून सांगते, हा ब्रह्मभ्रमाचा काळ आहे. गुरुसारखा मार्गदर्शक ग्रह अतिचारी का झाला? कारण समाजातलं गुरुतत्व डळमळीत झालंय. आज योग्य मार्गदर्शन करणारे संशयाच्या भोवरात सापडले आहेत. तुम्ही बोकडाची कथा ऐकली असेल. एखादी गोष्ट खोटी असूनही जर अनेक लोक ती पुराव्यानिशी वारंवार सांगत राहिले तर आपण पुरावे तपासायच्या आधीच ती गोष्ट खरी मानायला लागतो. आज AIच्या जगात काय खरं काय खोटं हे शोधणं कठीण झालंय आणि ही सोशल मीडियाची झुंड कधी काय करेल याचा नेम नाही.
upanishad सांगतात, सत्य शोधायला धैर्य लागतं, झुंडीत सामील व्हायला नाही. मी स्पष्ट सांगते, आपल्या चॅनलवर मी कधीच घाबरवणारे व्हिडिओ टाकत नाही. पण 2024मध्ये मी जे भाकीत केलं होतं त्या घटना आज प्रत्यक्ष घडताना दिसत आहे. आपल्या देशात काहीतरी मोठं घडणार आहे, जे देशासाठी, सरकारसाठी, जनतेसाठी हानिकारक ठरू शकतं. एक वादळ आपल्या दिशेने येत आहे. भीती बाळगू नका, फक्त जागरूक राहा. आज जगाच्या दृष्टीने इतर मार्ग संपत चालले आहे, कारण भारत सातत्याने विश्वगुरू होण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणूनच ज्या व्यक्तीवर देशातील बहुसंख्य नागरिकांनी विश्वास टाकला आहे त्या व्यक्तीला बदनाम करण्याचा एक आंतरराष्ट्रीय कट सुरू आहे. जेव्हा स्पर्धेचे सगळे मार्ग संपतात तेव्हा चारित्र्यावर शंका घेतली जाते. प्रश्न अगदी साधा आहे, तुम्ही मोदींना काय मेल केला हा पुरावा नसतो, मोदीजींनी तुम्हाला काय मेल केला ते दाखवा. इतकं सोपं गणित असूनही झुंड विचार करत नाही. मी मोदीजींची पत्रिका अनेकदा पाहिली. या काळात त्यांची बदनामी होईल, त्यांना भयानक मानसिक त्रास दिला जाईल हे ग्रह दर्शवत होते. पण चुकीचं वागणं त्यांच्या पत्रिकेत दिसत नाही. हा निव्वळ एक भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. माझा तुम्हाला शेवटचा एक प्रश्न, तुम्ही विश्वास कोणावर ठेवणार? शिशुपालावर, जयद्रथावर की श्रीकृष्णावर? निर्णय तुमचा आहे, जागे व्हा. भारताची ही कुंडली धर्मप्रधान आहे, ती नैतिकतेवर उभी आहे. भारत कधीच तलवारीने नाही तर विचारांनी उभा राहिला आहे. पण आज हे युद्ध सीमेवर नाही तर तुमच्या मनात सुरू आहे. लक्षात ठेवा, ग्रह तुमचे निर्णय ठरवत नाही, तुमचे निर्णय तुमचं भविष्य ठरवतात. kaliyug संपणार नाही, पण विवेकाने जगणारा माणूस या कलियुगावर नक्कीच मात करू शकतो. भारतीय धर्म, संस्कार आणि मूल्य टिकवा, याला दुसरा कोणताही पर्याय नाही. हा व्हिडिओ म्हणजे केवळ एक शुद्ध ज्योतिषीय विश्लेषण आहे. जर तुम्हाला अभ्यास आवडला असेल तर Astroguru Dr Jyoti Joshi या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली Jyoti Joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.